हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता मी कुठे आलेले आहे. तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. ते दुसरं वाद्यपथक आहे. तर हे बघा, श्रीमंत आबा गणपती हा बारामतीचा गणपती आहे आणि <clears throat> खूप सुंदर आहे हा गणपती. खूप मला ह्याचं डेकोरेशन आवडलेलं आहे. तर बघा, वर महादेव बसलेले आहेत आणि खाली गणपती आहेत. आणि हे आहे 12 महिने हा गणपती इथंच असतो, सिद्धी गणेश गणपती. त्याला पण सजावट केलेली आहे. आणि शिवछत्रपती प्रतिष्ठान वाद्य पथक, हे शिवछत्रपती प्रतिष्ठान वाद्य पथक आहे. तर बघा ते वाद्यपथक कसे वाजवतात बारामतीचे. आणि हे बघा, ह्यांनी डेकोरेशन कसं केलेलं आहे. असे दोन मुलं सजवलेले आहेत आणि छान सजवलेत त्यांनी पण. बघा, हे डान्स करत आहे वरती त्या डीजेच्या वरती. तर असं वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि श्री शिवछत्रपती प्रतिष्ठान वाद्यपथक हे त्यांचं आहे, दोन मुलं. तर बघा, हे तुम्हाला त्यांचं वाद्यपथक पण दाखवणार आहे. आणि खरंच हे डेकोरेशन त्यांनी छान केलं आहे आणि त्यांना पण सजवलं. हे बघा, त्यांचं वाद्यपथक आहे आणि पाठीमागं त्यांचा गणपती आहे. आणि त्यांचा गणपती आहे मानाचा गणपती, म्हणजे बारामतीतील मानाचा गणपती आहे असं म्हणतात हा. तर बघा, तुम्हाला तो पण जवळनं दाखवणार आहे मानाचा गणपती कसा आहे, बारामतीचा राजा. आणि त्याला बारामतीचा राजा पण म्हटलं जाते. तर बघा, हे वाद्यपथक. आणि माझं कसं आजारी असल्यामुळं आवाज बदल येते आणि तरीसुद्धा मला बघायला आलेले आहे मी, कारण घरात बसून जवळजवळ एक महिना झालाय, कंटाळा आहे जीव, म्हणून म्हणलं चला विसर्जन तरी करायला आपण जावं. आणि कणकणी असल्यामुळं, सर्दी असल्यामुळं आवाज जरा बदललाय. हे बघा, वाजवतेत आणि लोक त्यांना साईडला हसवतेत, हे हसतेत. पण जे जे वाजते ते त्यांचं हे आहे ना, त्याच्यामुळं त्यांना काय वाटत नाही. हे पोलीस प्रोडक्शन पण प्रत्येक कार्यक्रमात असतंच आणि त्यांच्याशिवाय कुठलेही कामं होत नाहीत. तर खरंच त्यांना सुद्धा त्यांची ड्युटी एवढ्या करतात ना, तर त्यांना पण सलाम केलं पाहिजे. तर बघा, हे शिव छत्रपती प्रतिष्ठान वाद्यपथक आणि हे वळीनं वाद्यपथक आहेत. एक झालं की दुसरं येणार, दुसरं झालं की तिसरं येणार. आणि प्रत्येकाचा गणपती त्यांनी प्रत्येकाने काय काय कार्यक्रम ठेवलेले आहेत ते तुम्हाला प्रत्येक दाखवणार आहे. आणि मला व्हिडिओ टाकायला लेट झाला आहे, कारण माझ्याकडे कसलंच नेटवर्क नाही. आज 4-5 दिवस झालं नेटवर्क नाही. आणि खास मी यूट्यूब फॅमिलीला दाखवण्यासाठी गेले होते बारामतीत कसं आहे डेकोरेशन किंवा कसं विसर्जन केलं जाते, पण माझ्याकडे नेटवर्क नसल्यामुळं लेट झालेला आहे व्हिडिओ टाकायला. तर बघा, हे आता आम्ही दोघं असे आमची सध्याची कंडिशन आहे. एक डोळ्यातून कंटिन्यू पाणी गळतंय. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला मी दाखवते आहे गणपती आणि हा मानाचा पहिला स्त्री मंडईतला गणपती आहे. सगळ्यात मोठी मंडई, मानाचा गणपती आहे. चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर नक्की सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आणि सबस्क्राईब करायला तर विसरायचंच नाही. लाल जी घंटी आहे ती दाबायची. तर चला बघा, हा असा आहे मानाचा गणपती. त्यांची आरती चालू आहे. आरतीचा पूर्णपणे आवाज कमी केलेला आहे आणि आरतीचा आवाज का कमी केला तर कॉपीराईट येतं म्हणून. तर बघा पुढे हा व्हिडिओ. आरती झाल्यानंतर नंतर इथं थांबवले, कोणतरी आलेलं आहे खास आरती करण्यासाठी, त्यांच्या हस्ते आरती चालू आहे आणि तसंच आपण आता पुढे चाललेलो आहेत. तर बघा, आरती झाल्यानंतर पुढे जाऊन पुढचा दुसरं डेकोरेशन म्हणजे जे वाद्यपथक आहे ते पण दाखवणार आहे. तर बघा हे कसं वाजत गाजत घेऊन चाललेले आहेत विसर्जन करण्यासाठी. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका. जिथनं व्हिडिओ बघता ते नक्की सांगा. हे आहे दुसरं वाद्यपथक. तर ही शिवछत्रपती प्रतिष्ठान वाद्यपथकच आहे. तर बघा हे वर दोघं बघा सजवलेले, तुम्हाला झूम करून दाखवलेले आहेत. वरती डान्स करायला आहेत. आता अंधार पडलाय त्यामुळे एवढं दिसना झालेत. आणि मग अशी मी तुम्हाला उजेडात दाखवलेले आहे ती साईडचं डेकोरेशन कसं केलेलं आहे. बारामतीचं खरं वेगळीच गोष्ट आहे. म्हणजे जेवढं बारामतीत करतात ना एकदम कुठलाही कार्यक्रम एकदम मस्त पद्धतीने, तसं कुठंच करत नाही. तर बघा हे साईडनं डेकोरेशन तुम्हाला दिसत असेल. 15 ऑगस्टला पण असंच केलं होतं, आता सध्या पण गणपतीमध्ये पण केलं आहे आणि नवरात्रीमध्ये तर सांगूच नका. तर बघा हे वाद्यपथक छान पद्धतीने वाजवतात. तुम्हाला कसं वाटतं ते सांगा नक्की. आणि <clears throat> चला तर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. हे कसे डान्स करतात कार्टून ते पण नक्की सांगा. आणि त्यांची झेंडा उडवण्याची पद्धत, जसं वाद्य वाजते तसा झेंडा पण वर उडतोय आणि खरंच त्यांच्या वाद्याप्रमाणे ते झेंडा पण मस्त फडकवतात. बघा हे आता दर्शन घ्यायला आलेले आहेत कुठून तरी. तर चला हे सगळे मानाच्या गणपतीचे दर्शन घेत आहेत. मानाचा गणपती आहे हा बारामतीमधील. खूप सुंदर आहे. ह्याचं पण डेकोरेशन छान आहे आणि वाद्यपथक पण छान वाजवत आहेत. त्याला पण लोक पाहिजे, कारण जसं झेंडा हे होतो तसं ते करतात. आणि हे जे सजवलेलं होत व्यक्ती आहे तर ते कोणाची तरी भेट घेण्यासाठी खास व्यक्ती आलेले, त्यासाठी आलेले आहेत. तर बघा आता भेटून चाललेले आहेत. त्यांचं पण काय का दिलेले आहे काम त्या पद्धतीने करायले. तर बघा हे लोक किती मंडळी आलेली आहे गणपती विसर्जनासाठी सुद्धा. खूप गर्दी आहे, ते तुम्हाला दिसेलच पुढे. आणि हे आहे सुभाष चौक, त्यांचा गणपती आहे. तर हे इतकं डीजे वाजवला हो का, ह्यांनी हे घोड्यावरती काढले आणि ह्यांचं वेगळंच आहे विसर्जनाची पद्धत. आणि हे सुभाष चौक या ठिकाणी आहे आणि ते नुसते डीजे वाजवत आहेत. आणि हे समोर जी दुसरे वाद्यपथक आहे शिवछत्रपती प्रतिष्ठान वाद्य पथक, आता ह्यांचंच तुम्हाला मी दाखवलेलं आहे पूर्ण आतापर्यंत. तर बघा, हे डीजेच्या आवाजाने काही समज नाही, त्यामुळं आवाज कमी केलेला आहे या ठिकाणी. आणि फुल त्यांनी डीजे आवाज सोडलेले आहेत. तर हे वाद्यपथक शिवछत्रपती प्रतिष्ठान वाद्यपथक आहे आणि ते चाललेलं आहे पुढे आणि नंतर दुसरं येणार आहे. तर चला, आता जनहित प्रतिष्ठान वाद्यपथक आलेलं आहे आणि जनहित वाद्यपथक आणि हे पण पुढे चाललंय, कारण जे सुभाष चौकातला जे गणपती आहे ते नुसते डीजे वाजवले, त्यांचे विरुद्ध पार्टीचे माणसं आहेत, त्यामुळं ते काय ह्यांना चान्स देणार, त्यामुळे हे वाट बघतात बघतात पण यांना चान्स दिलेलाच नाही त्यांनी. जवळजवळ 1 तास झालं हे थांबलेले आहेत, पण ते काय त्यांचा डीजे बंद करणार. आणि डीजेचा आवाज एवढा आहे की ते बंद केल्याशिवाय यांच्या वाद्यपथकाचा आवाज येणारच नाही. मग हे वाट बघतात, आता तरी बंद करल, नंतर तरी, पण हे काय बंद करणार. हे असं राजकारण चाललेलं आहे यांचं, जनहित प्रतिष्ठान आणि सुभाष चौक त्यांनी जे गणपती बसवला आहे त्यांचं. तर चला फ्रेंड्स, बाय, पुढच्या व्हिडिओत नक्की.